पाठीमागचा व्ह्यू बघा, एकदम खतरनाक आहे. ट्रेकिंगची हौसच भागवली. तर आज असा भन्नाट अशा ट्रेकसाठी मजा येणार आहे. तर तुम्हाला सर्व या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जय शिवराय. तर आता आपण स्वारगेट या बस स्थानकावर थांबलेलो आहोत. आता संध्याकाळचे जवळपास 10:30 वाजलेले आहेत. आपली बस थोड्याच वेळात या लोकेशनवर पोहोचते. सकाळचे आता 2:30 वाजलेले आहेत आणि आम्ही लिंगाणा दुर्गाच्या गडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत. सुसाट थंडगार हवा आहे. आपण आता रायगडच्या खुशीत आलेला फील येतोय. एक वेगळीच हवा, एक वेगळीच ऊर्जा आपल्याला पाहायला मिळते ह्या वातावरणात आहे. सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर असलेले गाव म्हणजे मोहरी. या गावात आम्ही पोचलो आणि सर्वांना हार्नेस, किट, हेल्मेट असे सर्व साहित्य दिले गेले आणि आम्ही तिथूनच ट्रेकला सुरुवात केली. सूर्योदय होईपर्यंत आम्ही रायलिंगच्या पठारावर पोचलो. पठारावर पोचल्याच्या नंतर आम्हाला माहिती सांगितली आणि त्यानंतर याच पठारावर नाश्ता बनवला आणि नाश्ता बनवल्यानंतर आम्ही सर्वांनी तो मिळून खाल्ला आणि झिपलाईनला सुरुवात केली. सह्याद्रीतला सूर्योदय म्हणजे अफलातूनच. सर्वच उंच उंच कडे आणि या कड्यांमधून सूर्योदय असा सूर्य वर येत होता. असा हे दृश्य म्हणजे अविस्मरणीयच. लिंगाणा हा रायगडचा उपदुर्ग आहे. मानगड, सोनगड, मच्छिंद्रगड, लिंगाणा आणि कोकणदिवा हे किल्ले रायगडकडे जाणाऱ्या घाटवाटांवर पहारे देतात. आज आपण आलेलो आहोत भन्नाट अशा ट्रेकसाठी. एक ॲडव्हेंचर ट्रेक करणार आहोत, जिथे आपण झिपलाईन, रॅपलिंग, क्लाइम्बिंग सर्व काही करणार आहोत. तर आज अशा ठिकाणी आलेलो आहोत जिथे स्वराज्याची राजधानी होती. म्हणजे स्वराज्याची राजधानी कुठली तर आपले श्रीमान रायगड. रायगड जर स्वराज्याचं राजगृह असेल तर पाठीमागचं आहे ते स्वराज्याचं कारागृह आहे, म्हणजेच लिंगाणा. लिंगाणाचा सुळका हा जो महादेवाच्या शिवलिंगासारखा दिसतो तो हा लिंगाणा किल्ला आहे. हा लिंगाणा किल्ल्यावरती आपण आता थोड्याच वेळात झिपलाईन करून ती जी रोप दिसते त्या रोपद्वारे आपण तिकडं लिंगाण्याकडे जाणार आहोत आणि तिथून क्लाइम्बिंग करून त्या वरच्या टोकापर्यंत जाणार आहोत. पाठीमागं जो दिसतो तुम्हाला श्रीमान दुर्गराज रायगड, ते जे टोक दिसत आहे ते टकमक टोक आहे आणि हा आहे लिंगाणा आणि आजूबाजूचा सर्व काही सह्याद्रीचा परिसर आहे.
लिंगाणा म्हणजे सगळ्यात निसरडी वाट, एकदम उभा खडा. त्याची उंची समुद्रसपाटीपासून जवळपास 3100 फूट एवढी आहे. हा पूर्ण शिवलिंगाच्या आकारासारखा आपल्याला पाहायला मिळतो. पाठीमागं पूर्ण टीम आहे. ट्रेकसाठी मजा येणार आहे. तर तुम्हाला सर्व या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सकाळी आपण 4:30ला सुरू केलेला ट्रेक आत्ता जवळपास दुपारचे 3:45 वाजल्यात, म्हणजेच जवळपास 11.5 तास चाललेला हा ट्रेक. फायनली आत्ता मी लिंगाणा गडावरती आहे. समोरच आहे तो श्रीमान दुर्ग दुर्गेश्वर रायगड आहे. इकडे पाठीमागे पाहायचं म्हटलं तर इकडे आपल्याला तोरणागड आणि राजगड दिसतो. आता धुकं खूप असल्यामुळे वातावरण थोडंसं क्लिअर झालं की ते दिसून जाईल. हर हर महादेव. या गडावर एक प्रशस्त गुहा आहे, जिथे कमीत कमी 30 ते 40 लोक आरामात थांबू शकतात. हे कारागृह म्हणूनच याचा वापर केला जायचा. ज्यावेळेस शत्रू पकडला जायचा, स्वराज्यद्रोही पकडला जायचा, त्यावेळेस त्यांना इथे ह्या लिंगाण्यावर आणून डांबून ठेवले जायचे. ह्या गडावर आपल्याला पाण्याची सोय आहे, पण जेवण हे आपल्याला सोबतच घेऊन जावे लागणार. इथे काहीही मिळणार नाही. तर मित्रांनो, संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आत्ता आणि आम्ही लिंगाणा सुळक्यावरतीच आहोत. आणखीन उतरायला आम्हाला जवळपास 2.5 ते 3 तास तरी लागणार आहेत. पूर्ण अंधार पडला आहे. पाठीमागचा आहे लिंगाणा सुळका, तो रायलिंगचे पठार. तर मित्रांनो, परवा शनिवारी संध्याकाळी सुरू केलेला ट्रेक आज आत्ता संपला आहे. सकाळचे आत्ता 4 वाजलेले आहेत. सोमवारचा दिवस आहे. आता इथून मी बारामतीकडे निघालेलो आहे. साधारण 2 तासात, 2-2.25 तासात मी बारामतीत पोहोचेल. ट्रेक करणं काही सोपी गोष्ट नसते. सलग 3 दिवस जागरण आहे कंटिन्यू. मस्त भन्नाट असा ॲडव्हेंचर ट्रेक झालेला आहे आणि खूप मजा आली. जय शिवराय.